Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आता काँग्रेसलाही गळती लागली आहे. काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी काही दिवसांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर आता baba siddique यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. baba siddique यांच्या राजीनाम्याने काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला हा मोठा धक्का बसलाय. माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काही दिवसांपूर्वीच पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर आता मुंबईतील पक्षाचा मोठा चेहरा असलेले आणि माजी मंत्री असलेले baba siddique यांनीही पक्षाला रामराम ठोकलाय. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मागील काही दिवसांपासून सिद्दीकी पिता-पुत्र काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याच्या चर्चा होत्या. तसे संकेतही baba siddique यांनी दिले होते. तर त्यांचे पुत्र zeeshan siddique यांनी आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचंही स्पष्ट केलं होतं. आज baba siddique यांनी ट्विट करून काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं जाहीर केलं. एकीकडे लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू असतानाच काँग्रेसला धक्क्यांवर धक्के बसू लागलेत. काय म्हटलं आहे बाबा सिद्दीकींनी? baba siddique यांनी ट्विटरवरून राजीनाम्याची माहिती दिली आहे. मी तरुण वयातच काँग्रेस पक्षात आलो. मागील अठ्ठेचाळीस वर्षाचा हा प्रवास आहे. आज मी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. बोलण्यासारखं खूप आहे, पण काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात. माझ्या या प्रवासातील प्रत्येकाचे आभार मानतो, असं बाबा सिद्दीकींनी म्हटलंय. ते दहा फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशाही चर्चा आता राजकीय पटलावर रंगू लागल्यात. मुंबई काँग्रेसमधले महत्त्वाचे नेते म्हणून baba siddique यांची ओळख होती. न एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ मध्ये सलग तीन वेळा ते वांद्रे पश्चिम मतदारसंघातून आमदार म्हणून विजयी झाले होते. zeeshan siddique यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्याच मतदारसंघातून विजयही मिळवला होता. झीशान हे महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचे आमदार म्हणूनही निवडून आलेत. त्यामुळे आता baba siddique हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात की आणखी कोणती वेगळी राजकीय भूमिका घेतात हे मात्र पाहावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.